गोवंशीय जनावरांच्या बेकायदेशीर वाहतूक करणारा पिकअप ahmednagar शहर वाहतूक नियंत्रण शाखेनं ताब्यात घेतला असून कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब बोरसे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की ahmednagar शहरातील कोठला बसस्टँड परिसरातून अज्ञात इसम maharashtra राज्यात गोवंशीय जनावरांची कत्तल करून त्यास मांस विक्री करण्याची बंदी असताना संबंधित कत्तल करण्याकरिता गोवंश जातीची गाय, वासरं अशी जनावरं पिकअप वाहनात घेऊन वाहतूक करत आहेत अशी माहिती मिळाल्याने त्यांनी शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे वाहतूक नियमाचा भंग भंगच्या केसेस करणाऱ्या पथकातील पोलिसांना याबाबत माहिती कळवत खात्री करून कारवाईच्या सूचना दिल्या. त्यानुसार पथक ahmednagar शहरातील कोठला परिसरातून मंगलगेट हवेली मार्गे कोठला झोपडपट्टीकडे जाणाऱ्या रस्त्यावर शोध घेतला असता एक पांढऱ्या रंगाचा महिंद्रा कंपनीचा बोलेरो पिकअप संशयितरित्या जाताना दिसल्याने पथकाने त्या वाहनास अडवत वाहन चालकास नावगाव विचारलं असता त्याने शहानूर रेहमान सय्यद राहणार बाराईमाम कमानीजवळ ahmednagar असं सांगितलं असता त्याच्याकडील गाडीतील मालाबाबत विचारणा केली असता त्यानं सुरुवातीला समाधानकारक उत्तर न दिल्याने त्याच्या गाडीची झडती घेतली असता पिकअप वाहनात पासष्ट हजार रुपये किमतीचे लहान मोठे आकाराचे गोवंशीय जनावरं असे पांढऱ्या रंगाच्या पिकअप असा एकूण दोन लाख पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून त्याच्याविरुद्ध कोतवाली पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पोलीस पुढील तपास करतायत. ही कारवाई ahmednagar जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली शहर वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक बाबासाहेब बोरसे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.